हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Ashwini Wadde या यूट्यूब चॅनलवर. आज माझ्या दिराचा बर्थडे आहे, तर मी तिकडे चाललेली आहे शिलपटाला तिचा बर्थडे साजरा करण्यासाठी. तर पहिल्यांदा मी तर केक आणायला चाललेली आहे. मी तुम्हाला दाखवते केकच्या शॉपवरती गेल्यावर. चला तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. हे पहा, मी निघाली आहे, गाडीवर बसलेली आहे. तर आम्ही चाललो आहे. आता मी केकच्या शॉपवरती आलेली आहे आणि मी आता केक घेते. तुम्हाला दाखवते. जिथे मी केक घेते तिथेच मी केक घेते आणि मी तुम्हाला दाखवते मी केक घेते. हे पहा, सर्वचे केक आहेत.
वो 350 है, ये 300, ये 250.
कुठला घेते?
कोणता बोललेला? हा.
हे कोणता?
ये रेड है, रेड है, चीज फॉरेस्ट.
फायनली मी केक फायनल केला आहे मी. हे पहा, हा केक घेतला आहे मी. घेतला आहे मी. आता फायनल झाला आहे माझा केक घेऊन. तुम्हाला आता घरी गेल्यावरच मी दाखवते, कारण गाडीवर आता मला जमणार नाही शूट करायला, कारण माझ्याकडे टोप आहे, म्हणून मी घरी गेल्यावरच तुम्हाला दाखवते. नाव लिहायला घेतलेलं आहे. इकडे आणि आम्ही तिची सोय करायला घेत, म्हणजे फॅन लावायला घेतले. तुम्हाला दाखवते. हाय गाईज, आता आम्ही केक कापणार आहोत आणि तुम्हाला बर्थडे बॉय दाखवते मी. गुबू हा बघा, मस्ती करतोय खूप. केक घेऊन आलेला आहे माझा नवरा. साहिल, साहिल ने साहिल, दीदी, मम्मी, या आत्या बाची आहेत दोघी जणी, है ना?
केक. हे पहा, बर्थडे बॉय 18 वर्षाचा झाला Nitin.
जाऊ मध्ये जाऊ असं.
Nitinला 18वं वर्ष कंप्लीट झालेलं आहे. हे पहा, आता 19 वर्षाचा झालाय तो.
अरे काय नाही.
हे पप्पा आहेत.
माझा हात.
अयो.
घाल ना पॅन्ट.
बंद करू का पंखा?
बघ.
तिघींचा काढ ना. आम्ही 3 जण झालोय म्हणून हे पण आरती करतात त्या भावायला.
जल्दी आहे.
हा भावाचं तोंड लय पुयाला लागली. पप्पा सुद्धा आरती करतात आहे, कारण आम्ही 5 जणी पूर्ण बायका 5 जणी नाही आहेत म्हणून.
काय
Happy birthday to Nitin. Happy birthday to you. ताई तुला काय बोलू? मला तर नाही पापड यांनी.
बाबा झोपून आहे.
किंग माणूस हाय रॉयल भावाचा बर्थडे
थोडा रे.
चौकात आता होऊ दे भावाचा बर्थडे.
आला का?
खंबीर गोलिवली गावाचा सचिन गायकर.
हात पुसायचा आहे.
Nitin, दोघांच्या मध्ये माझा फोटो काढायचा आहे. मी बिर्याणी बनवले, हे पहा. वरती अंडे ठेवलेत. आयन चम्मच आणा ना दीदी, चम्मच द्या.
दे ते पण टाकायचं
झालंय का?
ते कलर बिर्याणी में चिकन कुठे गायब झालं रे सगळं? बघ ना. जरासा खा. पाणी
जरा तुम्हाला घे दीदी. तुमचं गाईज, मी आता घरी निघाली आहे. बर्थडे सेलिब्रेट आमचं झालेला आहे आणि जेवण वगैरे आम्ही घेतलं, सर्व झालं आमचं. आणि आता रात्रीचे 2 वाजल्यात आणि मी घरी निघाली आहे आता जायला. तर मग इथेच ब्लॉगचं मी एंड करते. Bye, good night.